जय Kadsiddha. खरा म्हणजे ही गोष्ट मी अनेक प्रवचनातून सांगितलेली आहे, तरी पण मी थोडक्यात संक्षिप्तपणे सांगतो. काय झालं, महाराजांनी जेव्हा देह सोडला, देह सोडण्यापूर्वी महाराजांची माझी शेवटली जी भेट झाली त्या भेटीच्या संदर्भात मी थोडक्यात सांगू इच्छितो. काय झालं, नेहमीप्रमाणे कार्यक्रम झाला आमचा प्रवचनाचा, आणि कार्यक्रम झाल्यानंतर मग काय व्हायचं, महाराजांनी मला सांगितलं होतं, बाबा इथून जेवून जायचं, प्रसाद घेऊन जायचं. मग त्याप्रमाणे मी प्रसाद घेतला आणि महाराजांच्या दर्शनासाठी गेलो. आणि दर्शनासाठी गेल्यानंतर तिथे आपल्या मामी महाराजांना सूप देत होते. काय झालं होतं, महाराजांना ना दात जरा समस्या निर्माण झाल्यामुळे महाराजांना काही खाता येत नव्हतं, म्हणून महाराजांना चपाती वगैरे वगैरेचं सूप बनवून दिलं जात होतं. आणि तशा पद्धतीने महाराजांनी ते सूप घेतलं आणि तेवढ्यात मी आत गेलो होतो. तर महाराज मला म्हणाले, अरे बाबा काय कोण आलं? एकाने विचारलं कोण आलंय? त्याने सांगितलं की पाटील आलेत, पाटील भाऊ आलेत. महाराज म्हणाले, पाटील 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 कोणाला घाबरायचं नाही. तर मा मी म्हटलं की बाप्पा बाप्पा पण पाटीलच आहेत, कारण बाप्पांचं नाव पण काय, जयगौडा पाटील. आणि मग काय झालं, महाराजांनी ते महाराजांचं ते जेवण झाल्यानंतर महाराजांना थोडंसं चालायचं, फिरायचं होतं फिरायचं होतं. आणि म्हणून मग मी महाराजांचा एक हात धरला एका बाजूने आणि दुसऱ्या बाजूने आणखी एकाने हात धरला दुसऱ्या भैयानी भक्तांनी, आणि महाराजांना आम्ही चालवत चालवत सिद्धरामेश्वर महाराजांच्या फोटोजवळ आलो. आणि तिथे फोटोजवळ जवळ आल्यानंतर महाराजांनी सिद्धरामेश्वर महाराजांच्या फोटोकडे पाहिलं आणि म्हटलं, काय प्रकाश आहे प्रकाश, राजा आहे राजा. काय म्हटलं, काय प्रकाश आहे प्रकाश, राजा आहे राजा. कळलं की नाही? आणि असं म्हटलं आणि त्यानंतर महाराज जरा पुढे आले आणि महाराजांनी काय झालं तर त्यांची त्यांना ना कवळी होती ना, कवळी लावलेली होती आणि शेवटी ना थोडीशी एक जखम झाली होती आणि त्या त्यामुळे मग त्यांना कवळी लावता येत नव्हते आणि काही खाता येत नव्हतं. महाराज मला म्हणाले, बाबा इथे माझ्या काय झालंय बघ, काय झालंय बघ. आणि महाराजांनी तोंड उघडला आणि तोंड उघडल्यानंतर मी पाहिलं आतमध्ये आपलं, कळलं की नाही, थोडंसं जखम झाल्यासारखं दिसत होतं. आणि त्यावेळेला मला म्हणाले, आहे तितके नाही झाले. काय म्हणाले, आहे तितके नाही झाले. आता ही संपूर्ण ओवी जी आहे ना, आणि त्यानंतर मग महाराजांना आणलं, थोडंसं कॉटवर बसले. पण महाराज त्यावेळेला मला काय म्हणाले, आहे तितके नाही झाले. आता ही ओवी जी आहे ना, ही ओवी संपूर्ण ओवीचा तुम्हाला मी अर्थ सांगणार आहे. काय म्हणाले महाराज, आहे तितके नाही झाले, नाही नाहीपणे निमाले, आहे नाही जाऊन उरले नसोनी काही.
आता आहे तितके नाही झाले, हे दासबोधामधली ओवी आहे, कळलं ना? तर अनिर्वाच्यमधली, तर आहे तितके नाही झाले, संपूर्ण विश्व आहे ना, हे आपल्याला आहे असं वाटत होतं. हे दृश्य जगत जे आहे, आपल्याला दृश्य जगत आपण नजरेने पाहतो की नाही, मग आता हे दृश्य जगत आहे हे आपण पाहतोय, नजरेने पाहतोय, पण आता कसं झालं, शुद्ध ज्ञानदृष्टी निर्माण झाल्यामुळे काय झालं, ह्या दृश्याचा आपण विलय करायला शिकलो. काय म्हटलं जातं, सदा आकाराचा परिचय मनालागी जडला, म्हणून ह्या आत्मा जवळ असता दूर पडला, परी जेव्हा श्री गुरुकृपे ओळख पडे, आकारी मन जडले ते सत्वरी उडे. काय आपण सगळे आकारच पाहत होतो, कळलं की नाही? आकाराकडे मन लागलेलं होतं, जन्माला आल्यापासून आपण आकारच पाहत असतो म्हणजे. पण आता काय झालं, ज्ञानदृष्टीने आपण ह्या दृश्य जगताचा विलय करायला शिकलो. म्हणजे मी म्हटलं ना, आता बघा ही समोर खुर्ची आहे, मग आपण खुर्चीचा विलय विलय केल्यानंतर काय होतं, आपण लाकूड पाहायला शिकलो. लाकडाचा पण आपण विलय केल्यानंतर आपण अणू पाहायला शिकतो, परमाणू पाहतो, आणि नंतर फक्त स्पेस राहते, म्हणजे आकाश तत्व राहतं. तसंच आहे तितके नाही झाले, म्हणजे जे आजपर्यंत ज्याला आपण आहेपणा दिला होता ते सगळं नाही झालं, ज्ञानदृष्टीने नाही झालं. बरं आता नाही नाही नाहीपणे निमाले. आता नाही काय, अज्ञान हे मूळचंच नाही आहे, लक्षात घ्या. ज्ञान आणि अज्ञान ही दोन्ही जुळी भावंड आहेत, एकाच आईची दोन मुलं आहेत, नसलेल्या आईची मुलं, लक्षात घ्या. मग आईच नाही तर मुलं तरी कुठून असणार? म्हणजे अज्ञान आणि ज्ञान हे सुद्धा नाही झालं, कळलं की नाही? शेवटी कारण माया आई ना, पण मायाच नाहीये. मग आता नसलेल्या आईपासून मुलं कशी निर्माण होणार? म्हणून हे ज्ञान आणि अज्ञान दोन्ही गेले, नाही नाहीपणे निमाले. जे मूळचंच नव्हतं ते नसल्यामुळे नाहीसं झालं. मग अशा पद्धतीने आहे आणि नाही हे दोन्ही गेले. मग आता आहे नाही जाऊन उरले नसोनी काही, मग काय उरलं? नीरव शांतता. लक्षात घ्या, दोन मित्र, एक मित्र झोपेची गोष्ट सांगतोय आणि दुसरा मित्र झोपी जातोय, आणि हळूहळू गोष्ट सांगणारा झोपी गेला, हं, आणि जो दुसरा मित्र तोही झोप, आता दोन्ही झोपी गेल्यानंतर तिथे उरलं काय? नीरव शांतता. वास्तविक हेच आत आत्मतत्व आहे आणि हेच आपलं स्वरूप आहे. म्हणजे महाराजांनी त्या दिवशी मला काय दाखवलं, कळलं की नाही? म्हणजे हे संपूर्ण जगाचा विलय करायला शिकवलं आणि सच्चिदानंद स्वरूप आत्मा मीच आहे हाच निश्चय कर, हे मला त्या दिवशी महाराजांनी दाखवून दिलं. आणि खरं म्हणजे ती महाराजांची माझी शेवटली भेट होती. आणि त्यानंतर एक महिन्याभरातच महाराजांनी देह सोडलेला आहे. म्हणजे महापुरुष कसे तयार करतात बघा, कळलं की नाही? आणि निश्चय आता म्हणजे आता कसं झालं, म्हणजे महाराजांनी दाखवून दिलं हे संपूर्ण विश्व जे दृश्य जगत जे आहे हे माया आहे. म्हणजे आपल्याला काय कुठे लक्ष द्यायला पाहिजे, सच्चिदानंद स्वरूप आत्मा मीच आहे हाच आपला सगळ्यांचा निश्चय व्हायला पाहिजे. जय काळसिद्ध, जय काळ.